काबील पाहिजे की कातील पाहिजे हा निर्णय जनतेने घ्यावा. जनतेनं 100% मतदान करावं, आमदार कैलास गोरंट्याल यांचं आवाहन. जालना विधानसभेच्या निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागलेत. या विधानसभेच्या निवडणुकीसाठी जनतेने रस्त्यावर उतरून 100% मतदान करावं, परंतु काबील पाहिजे की कातील पाहिजे हे तुम्ही ठरवावं, असा टोला माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांना लगावत मतदान करण्याचं आवाहन आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलंय. शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता त्यांनी अंबड रोडवरील नंदनवन कॉलनी येथे जनतेसोबत संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. अंबड रोडवरील ओपन स्पेस विक्री करणाऱ्याच्या तावडीतून तो जनतेसाठी खुला करून दिलाय. पाणी, मेडिकल कॉलेजसह विविध प्रश्न सोडविण्याचं काम केलं असून खोतकर यांनी काय केलं असा सवाल गोरंट्याल यांनी उपस्थित केला. पत्रकारांना धमक्या देत गुंडागर्दी करण्याचं काम विरोधक करीत आहेत. त्यामुळे या महाराष्ट्राला बिहार करायचं आहे की पुरोगामी महाराष्ट्र करायचे हे तुम्हीच ठरवा. शहरातील ओपन स्पेस, इतर जमिनी हडप करण्याचं काम त्यांनी केलंय. जनतेच्या साथीने हा महाराष्ट्र बिहार होऊ देणार नाही, असंही आमदार कैलास गोरंट्याल यांनी यावेळी म्हटलंय. यावेळी बाबूमामा सतकर, परसराम आप्पा अवघड, आलोक सारवडीकर, बापू साळवे, नरेश अवघड, फकीरा वाघ यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
पाण्याचा प्रश्न झाला, मेडिकल प्रश्न झाला आणि विधानसभेला लागलो. मी 5 वर्षात काय केलं तुमच्या समोरच आहे. आणि ज्याने 20 वर्ष आमदारकी होती, त्यात 10 वर्ष मंत्री होते, त्याने काहीच काम केलं नाही. आता राम सरने जसं सांगितलं, दम, दाट्या, धमकी, मोक्का. आता राहुल पवार माझे मागे, तो माझ्यासोबत फिरतो म्हणून त्याला मोक्का लावला. आपले तुम्ही बघा, आपले पत्रकार आहे विजय सकलेचा, दैनिक रामविचारचे, त्यांना 23 नंतर तुला बघीन घेऊ. जगमित्रीचा पेपरचे मालक आहे भुतेकर, त्याने माझे घर उभी केले, त्यांनाही धमकी तुला बघून घेऊ. असला गुंडागर्दीचा काम काही लोक करीत आहेत. मला हे विचारायचं आहे की आपल्याला हे बिहार करायचे की पूर्वगामी महाराष्ट्र करायचं, तुमच्या हातात आहे. महाराष्ट्र करायचं. आपला आमचे कुलदीप बिराडे सर बसलेले आहेत. पोलीसकडे एक गोपनीय शाखा असती, त्या शाखामध्ये काही गुप्त मॅटर असतात. त्यात एक मॅटर असा झाला की सर्वात जास्त कट्टे कुठे असेल, देशी कट्टे, ते बिहारमध्ये. तर कोणामुळे झाले? कोण आहे नेता जे या गुन्हेगारांना संरक्षण देतो, गुन्हेगारांना सोबत घेऊन फिरणारे? त्याचा आता मर्डर झाला तो कोणासोबत फिरत होता? तर इलेक्शनमध्ये यांचा वापर करून दम दाटी द्यायचं काम हे सुरू झालेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की असे गुन्हेगार जर निवडून आले तर लोकांची प्रॉपर्टी सेफ राहणार नाही.
आबड म्हणून आमचे मित्र आहे नवीन जालना, अंकित आबड, मी नावांचं ऐकतो, त्याने व्हिडिओ पण व्हायरल केला. त्याची प्रॉपर्टी जालनाला लागून आहे, त्याच्यावर हे त्यांचे जावाई जाऊन अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला. कोणाचाही प्लॉट असेल, कोणाचा ओपन स्पेस दिसला की हडपण्याचं काम करतो. त्याचा एक भाऊ आहे, तो भाऊ असाच आहे की ज्याने जिथंही ओपन स्पेस दिसला, कोणाची प्रॉपर्टी दिली, कब्जा करायचा आहे आणि आपला बोर्ड लावायचा, अशा प्रकार झालेला आहे. मी एवढंच सांगतो की काबील पाहिजे का कातील पाहिजे? आणि मी काम करणार आहे, मी स्वतःला काबील म्हणतो. डेव्हलपमेंट पाहिजे का विनाश पाहिजे? मग आपण प्रत्येकाने या लढाईमध्ये यासाठी या की हे गुन्हेगार विरुद्ध जनता झालेली लढाई आहे आणि जनतेने रस्त्यावर येऊन मतदान केलं पाहिजे. मामा, प्रत्येकाने आपल्या कुटुंबाचं मतदान, शेजारचे पाजारचं 100% मतदान करा, तेव्हाही हा गुन्हेगार लोकांचा भयमुक्त आपण जालना करू. मी तर नेहमी एक नारा देतो, सेठ आहे तो सेठ आहे तो. आपल्याला 20 तारखेला मतदान करून जालना सेफ करण्याचा पुण्याचं काम तुम्ही करा, एवढं सांगतो. आणि मामा आणि आम्हाला दुसरीकडे जायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.